आपण बघितलं, एका बाजूला देशात चळवळी, आंदोलने आणि इंग्रजांना प्रखर विरोध हा होत होता, तर दुसरीकडे आझाद हिंद सेनेची स्थापना ही करण्यात आली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे सुद्धा अभूतपूर्व असे प्रयत्न आहेत. त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. भारताच्या पूर्वसीमेवर हजारो भारतीय सैनिक ब्रिटिशांविरुद्ध युद्ध करण्यास उभे राहिले. हे सारे सैनिक आझाद हिंद सेनेचे होते आणि त्यांचे नेते होते नेताजी सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस हे राष्ट्रीय सभेचे महत्त्वपूर्ण नेते होते. त्यांनी 2 वेळा राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान भूषवले होते. इंग्लंड दुसऱ्या महायुद्धात गुंतले असल्याचा फायदा घेऊन भारतात तीव्र आंदोलन उभे करावे आणि त्यासाठी इंग्रजांच्या शत्रूचीही मदत घ्यावी असे सुभाषबाबूंचे मत होते. परंतु याबाबत राष्ट्रीय सभेच्या ज्येष्ठ नेत्यांशी त्यांचे मतभेद झाले. परिणामी सुभाषबाबूंनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. आपले विचार जनतेपुढे मांडण्यासाठी त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक हा पक्ष स्थापन केला. सुभाषचंद्र बोस आपल्या भाषणातून ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आवाहन भारतीयांना करू लागले. त्यामुळे सरकारने त्यांना बंदिवासामध्ये डांबले. जर ते बंदिवासामध्ये डांबल्यानंतर तुरुंगात सुभाषबाबूंनी प्राणांतिक उपोषण सुरू केले. हेच जर प्राणांतिक उपोषण असेच जर चालू राहिले तर सुभाषबाबूंच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो याची जाणीव होऊन शासनाने त्यांना मुक्त करून त्यांच्या घरी नजरकैदेमध्ये ठेवले आणि तेथून आपल्या घरून ते वेषांतर करून सुभाषबाबूंनी आपली सुटका करून घेतली. तेथून ते जानेवारीमध्ये निघाले आणि काबूल मॉस्कोद्वारे ते 1941च्या एप्रिलमध्ये ते जर्मनीला पोहोचले. तेथे त्यांनी फ्री इंडिया सेंटर स्थापन केले.
जर्मनीच्या बर्लिन रेडिओ केंद्रावरून भारताच्या स्वातंत्र्यासाठी जनतेने सशस्त्र लढ्यात भाग घेण्याचे आवाहन केले. याच काळात रासबिहारी बोस यांनी सुभाषबाबूंना जपानला येण्याचे निमंत्रण दिले. रासबिहारी बोस 1915 पासूनच जपानमध्ये राहत होते. आझाद हिंद सेनेची स्थापना ही रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. आग्नेय आशियातील देशप्रेमी भारतीयांना संघटित करून त्यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाची संघटना स्थापन केली. 1942च्या पूर्वार्धात जपानने आग्नेय आशियातील ब्रिटिशांच्या ताब्यातील प्रदेश जिंकले. तेथील ब्रिटिश सैन्यातील हजारो भारतीय सैनिक व अधिकारी जपानच्या हाती लागले. युद्धबंदी झालेल्या भारतीय सैनिकांची एक फलटण कॅप्टन मोहन सिंग यांच्या मदतीने रासबिहारी बोस यांनी तयार केली. तिला आझाद हिंद सेना असे नाव दिले. पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे नेतृत्व केले. मुलांनो, लक्षात ठेवा, आझाद हिंद सेनेची स्थापना ही रासबिहारी बोस यांनी केलेली आहे, तर आझाद हिंद सेनेचे नेतृत्व हे सुभाषचंद्र बोस यांनी केलेले आहे. 1943च्या ऑक्टोबरमध्ये नेताजींनी सिंगापूर येथे आझाद हिंद सरकार स्थापन केले. शहानवाज खान, जगन्नाथ भोसले, डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन, गुरुबख्श सिंग धिल्ला, प्रेमकुमार सेहगल इत्यादी त्यांचे प्रमुख सहकारी होते. कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन या झाशीची राणी महिला पथकाच्या प्रमुख होत्या. नेताजी सुभाषचंद्रांनी भारतीय जनतेला तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे आवाहन केले. तुम्ही बलिदानास तयार व्हा, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ असे सुभाषचंद्र बोस यांनी तमाम जनतेला आवाहन केले होते. सुभाषचंद्र बोस ज्या आझाद हिंद सेनेचे नेतृत्व करत होते त्या आझाद हिंद सेनेचा पराक्रम हा सुद्धा मोठा आहे. नोव्हेंबर 1943 मध्ये जपानने अंदमान व निकोबार बेटे जिंकून ती आझाद हिंद सरकारच्या स्वाधीन केली. नेताजींनी त्यांना अनुक्रमे शहीद आणि स्वराज्य अशी नावे दिली.
1943-44 या काळात जपानच्या सहकार्याने आझाद हिंद फौजेने ब्रिटिश फौजांशी अनेक ठिकाणी लढाया केल्या व प्रदेश जिंकून आपल्या ताब्यात घेतले. 1944 मध्ये आझाद हिंद सेनेने म्यानमारमधील आराकानचा प्रदेश मिळवला. आसामच्या पूर्व सीमेवरील ठाणी जिंकली. याच काळात आझाद हिंद सेनेला जपानकडून येणारी मदत बंद झाली आणि त्यामुळेच इम्फाळची मोहीम ही अर्धवट राहिली. मात्र प्रतिकूल परिस्थितीतही आझाद हिंद सेनेचे सैनिक नेटाने लढत होते. परंतु याच काळात जपानने शरणागती पत्करली. जपानने शरणागती पत्करल्यामुळे त्यांच्याकडून येणारी मदत ही बंद झाल्यामुळे मग शेवटी आझाद हिंद सेनेला माघार ही घ्यावी लागली. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान अपघातात सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. या पार्श्वभूमीवर आझाद हिंद सेनेला शस्त्रे खाली ठेवावी लागली आणि अशा रीतीने आझाद हिंद सेनेच्या लढ्याचे रोमहर्षक पर्व हे सुभाषचंद्र बोसांच्या मृत्यूमुळे तेथेच संपले. पुढे आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांवर ब्रिटिश सरकारने राजद्रोहाचा आरोप ठेवला. प्रेमकुमार सहगल, शहानवाज खान हे त्यातील प्रमुख आरोपी होते. पंडित जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेजबहादूर सप्रू यासारख्या निष्णात कायदेपंडितांनी त्यांच्या बचावाचे काम केले. मात्र लष्करी न्यायालयाने या अधिकाऱ्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. त्यामुळे भारतीय जनतेत ब्रिटिश शासनाविरुद्ध प्रखर असंतोष निर्माण झाला. अनेक ठिकाणी निदर्शने करण्यात आली, आंदोलने झाली, गोळीबार सुद्धा करावा लागला आणि मग अखेरीस ब्रिटिश शासनाला माघार घ्यावी लागली आणि लष्करी न्यायालयाने दिलेल्या शिक्षा ह्या रद्द कराव्या लागल्या. आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांना ह्या ज्या काही शिक्षा ठोठावण्यात आला त्याला लोकांनी मोठ्या प्रमाणावर विरोध केला. अनेक ठिकाणी निदर्शने झाली, आंदोलने झाली, लोकांवर गोळीबार करावा लागला. लोकमतांचा दिवसेंदिवस उद्रेक हा वाढत चाललेला होता आणि मग त्यामुळेच सरकारला अखेर नमते घ्यावे लागले आणि ह्या अधिकाऱ्यांना दिलेल्या शिक्षा ह्या रद्द कराव्या लागल्या. हे सर्व चालू असतानाच भारतीय नौदल व विमान दलामध्ये सुद्धा उठाव झाले. दुसऱ्या महायुद्धाची रणधुमाळी चालू होती. 1942 साली रासबिहारी बोस व सुभाषचंद्र बोस यांनी स्थापन केलेली ही जी काही आझाद हिंद सेना होती त्यांच्या प्रेरणेतूनच नौसैनिकांमध्ये व वायुसैनिकांमध्ये ब्रिटिश सत्तेविरुद्ध असंतोष निर्माण झाला आणि त्याचा उद्रेक हा 18 फेब्रुवारी 1946 रोजी मुंबई येथील तलवार या ब्रिटिश युद्धनौकेवर झाला. सैनिकांनी युद्धनौकेवर तिरंगी ध्वज फडकवला, ब्रिटिश सत्तेविरुद्ध घोषणा दिल्या. ब्रिटिश सरकारने लष्कर पाठवून नौसैनिकांवर गोळीबार केला आणि त्याला उठावकर्त्यांनी गोळीबारानेच उत्तर दिले. एका बाजूला नौदल व विमानदलातील सैनिकांनी हा उठाव केलेला असतानाच मुंबईतील कापड गिरण्या, कारखाने, रेल्वे वर्कशॉप येथील लोकांनी, येथील सामान्य लोक आणि त्याचबरोबर सामान्य लोकांनी सुद्धा नौसैनिकांना पाठिंबा दिला. अतिशय यशस्वी झालेला असा हा उठाव होता. अशा प्रकारचा उठाव जर चालू राहिला तर त्याच्यातून भीषण रक्तपात घडून आला असता, कारण गोळीला आता गोळीनेच उत्तर हे दिले जात होतं. राष्ट्रीय सभेची जी काही ध्येय धोरणे होती त्या ध्येय धोरणामध्ये ही न बसणारी घटना होती. कोणतीही राजकीय मदत नसताना हे सर्व चालू होते. हे असंच जर चालू राहिलं तर मग त्याच्यातून काहीतरी अनिष्ट घडू शकते याची जाणीव होऊन ह्यांच्यातील नौसैनिकांचा हा उद्रेक शमवण्याची आवश्यकता आता निर्माण होती. आणि मग अखेरीस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीने नौसैनिकांनी शस्त्रे खाली ठेवली. पण हे ठेवत असताना सुद्धा सरदार वल्लभभाई पटेलांनी कोणाही नौदल सैनिकास शिक्षा होणार नाही व बंड करून उठाव केल्याबद्दल कोणताही सूड उगवला जाणार नाही असे सरकारकडून मान्य करून घेतले. आणि मग अशा प्रकारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मध्यस्थीने हे बंड शांत झाले.
हा जो उठाव होता हा उठाव राज्यकर्त्यांविरुद्ध असंतोषाची भावना शिगेला पोचल्याचे निदर्शक होते. मुंबईतील सैनिकांच्या उठावाला पाठिंबा देण्यासाठी दिल्ली, लाहोर, कराची, अंबाला, मेरठ इत्यादी ठिकाणच्या हवाई दलातील अधिकाऱ्यांनी संप पुकारला. हे उठाव राज्यकर्त्यांविरोधी असंतोषाची भावना शिगेला पोचल्याचे निदर्शक होते. अशा प्रकारे 1942 ते 1946 या काळात भारतातील ब्रिटिश सत्तेचा पाया खिळखिळा झाला. छोडो भारत आंदोलनातून भारतीय जनतेचा प्रखर ब्रिटिश विरोध व्यक्त झाला. लष्कर, नौदल व विमानदल हे ब्रिटिश सत्तेचे आधारस्तंभ होते, तेही आता ब्रिटिश विरोधी बनू लागले. या सर्व घटनांमुळे भारतावरील आपली सत्ता आता फार काळ टिकवता येणार नाही याची जाणीव ही ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. आणि मग त्यातूनच हे जे काही आतापर्यंत स्वातंत्र्य लढे जे चालू झालेले होते त्या स्वातंत्र्य लढ्याच्या अंतिम पर्वाला आता सुरुवात ही झालेली आहे.